करायचा स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा, प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले की आयुष्यात जर आपण पाहायला गेलो, सत्य आणि असत्य, सत्य जिंकायला थोडा उशीर होतो, कारण आपण असत्य बोलत आहोत, परंतु सत्य कधी हरत नाही. जर आपण पाहायला गेलो, लहानपणापासून आपल्यावर संस्कार झालेले आहेत. समर्थांनी उत्तमाचा श्लोक, उत्तमाची शिकवणसुद्धा प्राप्त करून दिलेली आहे. बरे सत्य बोला येता तथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला. ज्यांच्यासोबत हसता येतं अशी बरीच माणसं बघा आपल्या आयुष्यात येत असतात, पण ज्याच्यासमोर मन मोकळेपणाने रडता येतं असा एखादाच कोणीतरी असतो, तोच आपल्याला जीवापलीकडे जपत असतो. ज्याप्रमाणे आपल्या आयुष्यात सुख आणि दुःख दोन्ही वाट्याला येत असतात, परंतु जेव्हा आपल्यावर दुःख येतं ते दुःख आपल्याला कोणाला तरी सांगावं लागतं, तेव्हाच मन हलकं होतं. परंतु जर आपण इतरांसमोर सांगायला गेलो तर लोक आपल्यावर हसतील. मग कोणासमोर आपण बोलावं ज्याप्रमाणे आपलं मन मोकळं होईल, असा एखादा कोणीतरी असतो की तोच आपल्या जीवापलीकडे बघा प्रत्यक्षपणे आपल्याशी संबंध साधत असतो. अशी कोण व्यक्ती असते, बरोबर की नाही? म्हणून भाग समर्थांनी कसा दिलेला आहे, कधी चूक झाल्यास माफ करा, पण कधी माणुसकी बघा प्रत्यक्षपणे कमी करू नका. जर समजा प्रत्यक्षात आपण पाहायला गेलो, आपल्याकडून चूक होते, मनुष्य म्हटलं की चूक होणारच, परंतु माणुसकी कधी कमी करायची नाही. आपण रेल्वेने प्रवास करत आहोत, रेल्वेमध्ये बघा अतिशय गर्दी असते, एकमेकांना धक्कासुद्धा लागतो, तुतुमयमयसुद्धा होत असतं, परंतु आपण एकमेकांना माफसुद्धा केलं पाहिजे. पण प्रत्यक्षात जर आपण पाहायला गेलो तर बोलण्याने बघा आपल्या मुखातून येणारे शब्द, शब्दाला शब्द वाढला की वाद होतात. मग माणुसकी आपली प्रत्यक्षपणे कमी होत असते. ही चूक आपल्या आयुष्यात कधीच होऊ नये. नाती म्हणजे काय, तर आयुष्याचं पुस्तक आहे, ती जपली पाहिजे. गरज पडली तर चुकीचं पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक कधी गमावू नका. अहो, एखादी चूक झाली म्हणून संपूर्ण शरीराला चुकीचं मानू नका. आपण विचार करतो, अरे हा मनुष्य चुकलाय, या मनुष्याने असं करायला नको हवं होतं, असं आपण म्हणतो. परंतु का केलं, त्याच्या पलीकडे काय विशेष महत्त्व आहे ते जाणून घेतलं पाहिजे. आता विचार करा, संपूर्णपणे जर पाहायला गेलो आपण पावसाळ्यामध्ये कांदे भरत असतो, भरता की नाही? नक्कीच. मग त्या कांद्याच्या गोणीमध्ये कुठेतरी एक सडका कांदा असतोच. मग आपण सर्वच कांदे फेकून देतो का? नाही आहे. जो सडलेला कांदा आहे ना तोच बाजूला फेकायचा. मग तसंच आहे आपल्या अवगुणांमध्ये प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, जे गुण आहेत ना त्यांना दोष देता कामा नये, जो अवगुण आहे ना तो बाहेर फेकला पाहिजे. म्हणून चुकीचं पान फाडून टाका, पण एका पानासाठी अख्खं पुस्तक कधी गमावू नका. कसा भाग दिलाय, समजायला वेळ लागेल, पण समजलं ना, आयुष्य खूप सुंदर आहे, जगता आलं पाहिजे. कारण बुद्धीच्या जीवावर श्रीमंत होता येत असतं, परंतु श्रीमंतीच्या जीवावर बुद्धी कधीही कमावली जाऊ शकत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे परंतु त्याला बुद्धीचं ज्ञान प्राप्त नाही आहे, त्याला काय करावं, कशी इन्व्हेस्टमेंट करावी, कसा पैसा टिकवावा हेच ज्ञात नाही आहे. परंतु बुद्धी आहे, परंतु त्या बुद्धीच्या जीवावर नक्कीच श्रीमंत होऊ शकतं, अपार मेहनत घेऊ शकतो. कोणत्या पद्धतीने कोणत्या तऱ्हेने आपण पैसा कमावू शकतो, कसं नाव कमवू शकतो, हे बुद्धीच्या जोरावर आहे. नुसता श्रीमंत, नुसता पैसा असून उपयोगाचा नाही आहे. म्हणून यश आणि अहंकार बघा बाजूला करायचा आहे तो म्हणजे अहंकार. कारण उशिरा मिळणारं यश आपलं व्यक्तिमत्व तयार करत असतं, हे जाणून घ्यायचं. आपल्याला यश अपयश येत असतात म्हणून कार्य करायचं सोडायचं का? नाही आहे, काम करायचं आहे. काम करणं कधी सोडायचं नाही आहे. ज्याप्रमाणे माणसाने तडजोड करायला शिकलं पाहिजे, जिथं जिथं तडा जाईल तिथं तिथं जोड देता आली पाहिजे. म्हणजेच काय, आता विचार करा, आयुष्यात आपण बाजारामध्ये जात असतो, जाता की नाही? नक्कीच जात असाल. तिथे गेल्यावर आपण 1-2 रुपये कमी करत असतो. कुठेही जा, तिथे 1-2 रुपये आपण कमी करतो. परंतु प्रपंच आहे, प्रपंच करायला हवा, संसार उत्तमाचा करायला हवा. परंतु जिथे जिथे तडा जाईल ना, तिथे तिथे जोड देता आली पाहिजे. आज आपण प्रवासाला निघालेलो आहोत, परंतु तडा गेलेली आहे म्हणजे काय? अतिप्रमाणात काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर, दंभ, संशय, चिंता उभे राहिलेले आहेत. त्यापैकी एक कुठला तरी विषय, वासना उभी राहते. मग ज्याप्रमाणे तडा जाईल, क्रोध आला, आता क्रोधाने आपण काय झालं, एकमेकांना बोलू लागलो. लोभ आला, लोभामुळे आपण आपले पैसेसुद्धा गमावले. मग शेवटी तिथे जोड हवी ती म्हणजे परमार्थाची, नामस्मरणाची, ज्या नामस्मरणामुळे संपूर्ण आयुष्याला सामर्थ्य प्राप्त होईल. बरोबर की नाही? म्हणून तडजोड म्हणजे शरणागती नव्हे, तर ती परिस्थितीवर केलेली मात. बरोबर की नाही? आपण बघा आपल्या पैशांचा व्यवहार करत असताना नक्कीच आपण आपले पैसे गमावून बसतो आणि शरणागती पत्कारतो. मी चुकलो, मला आता आयुष्यात काय एवढं मोठं कमावताच येणार नाही, संपूर्णपणे हतबल झालेलो असतो. परंतु ती परिस्थितीवर केलेली मात आहे. म्हणजेच काय, एकदाच चूक झाली, पुन्हा तिथे नव्याने उभ्या राहायचं आहे. सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात आहे. एकदा चूक झाली ना, माफ असते. परंतु पुन्हा पुन्हा जर ती चूक केली तर डबल शिक्षा आपल्याला भोगावी लागते. कारण कसं आहे, जसं आपण कर्म करू तसं फळ मिळणार आहे. म्हणून आता श्रवण केलियाचे फळ, क्रिया पालटे तात्काळ, तुटे संशयाचे मुळं एकसारा. उत्तम प्रकारे काम करायचं आहे, उत्तम प्रकारे कर्म करायचं आहे आणि उत्तम प्रकारे फळ आपल्याला प्राप्त नक्कीच मिळणार आहे. म्हणून आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात आपले मित्रपरिवार येत असतात, परंतु मित्रसुद्धा हे मोजकेच असले पाहिजे, पण ते जीवाभावाचे असले पाहिजेत. नुसता मित्रपरिवार मोठा आहे, मोठा वर्ग आहे, उपयोगाचं नाही. कारण जोडलेल्या मित्रांसोबत बघा प्रत्यक्षपणे राजकारण करू नका. आपण काय करत असतो, आपल्याला जेव्हा गरज असते तेव्हा आपण त्यांना बोलावत असतो, परंतु जेव्हा त्यांना गरज असते तेव्हा आपण जात नाही. कारण का? आपण त्यांच्याकडे निंदेने पाहत असतो. आपला अहंकार आपल्याला प्रत्यक्षपणे उभा राहत असतो. असं करू नका.
आता विचार जर आपण केला, अनुभव आणि माणुसकी हेच मनुष्याचे श्रेष्ठत्व ठरत असतं. कारण सत्याला जिंकायला थोडा उशीर होतो, पण सत्य कधीच हरत नसतं. विचार जर केला, सत्यपणे आपल्याला जिंकायचं आहे. कोणी काही बोलू, आपल्याला जे काम दिलेलं आहे ते काम आपण पूर्णतः केलं पाहिजे. परंतु खरं बोलून, खोटा व्यवहार करून कधीच बघा पूर्ण होणार नाही. कारण दुरावा कोणतंही नातं संपवत नाही आणि जवळी कोणतंही नातं घट्ट करत नाही. आता जर पाहायला गेलो, नात्यांची घेतलेली काळजी आणि केलेला सन्मान यामुळे नातं अधिक मजबूत होत असतं. आता आपला मित्रपरिवार किंवा नातेवाईक खूप काही असतात, खूप जणं असतात, परंतु आपण प्रत्येकांची काळजी घेऊ का? नाही घेऊ शकत. जो जो आपल्या घरात बघा प्रत्यक्षपणे पाहुणे म्हणून आलेले आहेत, त्यांचा आपण आदर सत्कार करणं, त्यांच्याशी बोलणं, विचारपूस करणं हेच आपलं कर्तव्य आहे. परंतु आपण जर घरामध्ये कोणी व्यक्ती आली, जर आपण त्यांना हाक नाही मारली किंवा आपण त्यांच्याशी बोललो नाही, सरळपणे निघून गेलो, तर बघा काय होतं, समोरची व्यक्ती जाणत असते की याला अहंकार आलेला आहे, गर्व आहे, म्हणून आपल्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले विश्वास असणं गरजेचं आहे. आणि बोलत असताना सुद्धा आपल्यामध्ये नम्रपणा असला पाहिजे, सत्यपणा असला पाहिजे, कारण सत्याचा नेहमी विजय होत असतो. ज्याप्रमाणे बघा भाग कसा दिलेला आहे, हारजीत तर होतच असते, परंतु परिस्थितीप्रमाणे आपल्याला त्रास सहन करावा लागतो. कारण सध्याच्या परिस्थितीला जे स्वतःची ताकद बनवतात ते आयुष्यात कधीच अपयशी होत नाही. स्वतःची ताकद वाढवायची. आपण ज्याप्रमाणे कष्ट करू, मेहनत करू, त्याप्रमाणे फळ तर निश्चितच मिळणार आहे. परंतु भाग कसा दिलेला आहे, आयुष्यात यश आणि अपयश परिस्थिती पाहून यश आणि अपयश येत असतात. आपण जर विचार केला, आपण धावपट्टीवर उभे आहोत, आपल्याला ध्येय गाठायचं आहे, तिथपर्यंत धावायचं आहे. जर आपण प्रत्यक्षात धावण्याचा प्रयत्न केला आणि आपण आपल्याला दिलेल्या टार्गेटप्रमाणे पोहोचलो तर नक्कीच यशस्वी होऊ शकतो. परंतु बघा, आपण धावत असताना मध्येच आपण पडतो किंवा पाय लचकतं, चमकतं, मग अशा वेळी आपण कारणं देत बसतो. म्हणून प्रत्येक झाडानं फळ द्यायला पाहिजे असं गरजेचं नाही आहे. एखाद्या झाडाची सावलीसुद्धा खूप आधार देऊन जात असते. आपण बघा, भूक लागली की आपण विचार करतो, अरे इथे काहीतरी कोणतं तरी झाड असं असावं जेणेकरून त्या झाडावरचं फळ आपल्याला खाता येईल. परंतु आपण उन्हाने काय असतो, त्रासलेले असतो. त्या उन्हामुळे आपण एखाद्या वृक्षाखाली, झाडाखाली उभे राहतो आणि त्या वृक्षाखाली उभं राहत असताना आपल्याला त्या झाडाची सावली बघा अनुभवायला मिळते आणि आपल्याला आधार मिळत असतो. म्हणून विचार करा, कुठलीही गोष्ट लहान मोठी तर समजून घ्यायची असते, तरच आपण जीवनामध्ये यशस्वी होऊ शकतो आणि जे आपण कर्तृत्व केलेले आहे त्या कार्याला नक्कीच सामर्थ्य प्राप्त मिळवल्याशिवाय राहत नाही. म्हणून सत्य बोलणं खरं आहे. ज्याप्रमाणे आपण या विश्वामध्ये, या आयुष्यामध्ये जन्म घेतलेला आहे, या जन्मात तरी आपल्याला सत्य बोलणं नक्कीच आहे. कारण जर आपण असत्य बोलू तर असत्याचा शेवटी विजय होणार नाही, कारण सत्याचाच नेहमी विजय होत असतं हे माहीत असूनसुद्धा आपण खोटं बोलत असतो. म्हणून खोटं बोलायचं नाही. जय जय रघुवीर समर्थ.